बांधकाम व्यावसायिकांनो, आपण जे आपल्या इमारतीच्या बांधकामावेळी वेगवेगळे chemical साईटवर आणत असतो, ते केमिकल्स नक्की क्लोराईड फ्री आहेत की नाही हे कसं चेक करायचं हे मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. कॉन्स्ट्रोमॅनमुळे आपल्या steel ला गंज चढत नाही, ही साधी टेस्ट कशी आपण तुम्ही साईटवर चेक करू शकता दाखवणार आहे. हे बघा, अशा साईटवर दोन बॉटल्स असतात साईटवर पडलेल्या, ह्या घ्यायच्यात. त्याचबरोबर हे असे दोन रॉड आपण घ्यायचे steel चे व आपलं जे कॉन्स्ट्रोमॅन आहे त्याचा एक पाऊच व जे कुठलं आपण chemical यूज करतो मग ते लिक्विड असेल किंवा पावडर असेल त्याचा एक पाऊच. तर आपण थोडं पाणी घ्यायचं यामध्ये, त्यामध्ये असं पाणी घेतलंय, दुसऱ्यामध्ये पण सेम पाणी घेणार. यामध्ये असे दोन रॉड आहेत, जो आपण एका बॉटलमध्ये एक टाकणार आहे आणि दुसऱ्या बॉटलमध्ये एक टाकणार आहे. आता काय करणार आहे आपण, एका बॉटलमध्ये आपलं जे कॉन्स्ट्रोमॅन आहे ते आपण पावडर टाकणार आहे, ती थोडी अशी मिक्स करून ठेवणार आपण. व दुसऱ्या एका बॉटलमध्ये आपलं जे लिक्विड किंवा इतर chemical असेल ते आपण टाकणार आहे व ते पण आपण असं पूर्ण मिक्स करून ठेवणार आहे. आता जी आपण ही टेस्ट केली तर आता ही आपण तीन दिवसानंतर बघणार आहोत की नक्की काय फरक होतो ते. आता तीन दिवस झालेले आहेत आणि आता आपण चेक करूया की नक्की काय फरक पडला आहे तो. यामध्ये बघा, आपण कॉन्स्ट्रोमॅन वापरलेलं होतं, तो जो बॉटल आहे ती जशी तशी steel रॉड आहे तो जसा तसा राहिलेला आहे, ह्याला कुठल्याही प्रकारचा गंज चढलेला नाही आहे. आणि जे आपण अदर chemical वापरून प्रयोग केलेला होता त्यामध्ये steel ला गंज चढलेला आहे, यामध्ये स्पष्ट दिसतंय. त्यामुळे यावरून असं सिद्ध होतं की कॉन्स्ट्रोमॅन वापरल्यामुळे steel ला कोणत्याही प्रकारचा गंज चढत नाही. त्याचबरोबर तुम्ही जे कोणतेही chemical साईटवर आणाल आणि ते वापरायचे असेल तर त्याआधी अशी टेस्ट अवश्य करा आणि नंतरच त्या chemical चा आपल्या बांधकामासाठी वापर करा.